केस हा शरीरातील एक निर्जीव भाग असला तरी केस गळतीमुळे वेदना मात्र मनाला व्हायला लागतात. सौंदर्याचं प्रतीक असणारा केस गळतीला लागले तर मात्र एक व्यक्तिमत्व विकासामध्ये न्यूनगंडाची भावनासुद्धा तयार व्हायला लागते. अशा वेळेस केस गळतीची कारणं कुठली ही शोधली तर मात्र उपचार करायला अतिशय सोयीस्कर ठरतात. म्हणून केस गळती वाढण्यामागे आणि केस गळती होण्यामागे प्रमुख 5 कारणे कुठली आणि ती कशी पद्धतीने टाळता येऊ शकतात, त्यामुळे केस गळती थांबू शकेल, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली 17 वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. आपल्या शरीरामध्ये आयुर्वेदानुसार केस हा हाडाचा मल मानलेला आहे. हो, हाडाच्या वेस्टेज पार्टपासून बनणारा केस हे शरीरामध्ये निर्जीव असले तरी मात्र हाडाची बळकटी किंवा हाडाची स्ट्रेंथ या सगळ्या गोष्टीला केसांच्या स्वास्थ्यावर अवलंबून असते. त्यामुळे केसांची वाढ किती होणार किंवा ते केसांचे असणारं टेक्स्चर हे सुद्धा हाडाच्या बळकटीवर अवलंबून असतं. अशा वेळेस काही सामान्य चुका ह्या सुद्धा केस गळतीला प्रमुख कारण ठरत असतात. पण बऱ्याच वेळा आपण कुठल्याही पद्धतीने केस गळती दिसायला लागली की त्यामुळे होणारा परिणाम म्हणून मात्र त्याचे उत्तर शोधण्यासाठी तेलाव्यतिरिक्त कुठलाही पर्याय शोधत नाही. दैनंदिन जीवनामध्ये होणाऱ्या काही प्रकारच्या चुका ह्या सुद्धा केस गळतीला प्रमुख कारण ठरत असतात. अशा वेळेस केस गळतीची सामान्य 5 कुठली कारणं आहेत ती जर जाणून घेतली आणि त्यांना टाळता आलं तर मात्र केस गळती हा प्रकार बऱ्याच अंशी कमी केला जाऊ शकतो किंवा नियंत्रणात आणला जाऊ शकतो. साध्या उपचाराने सुद्धा केस गळती थांबवल्या जाऊ शकते. सामान्यतः पहिली चूक ही केल्या जाते ती म्हणजे केस धुण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बोरच्या पाण्याचा वापर. हो, क्षार हा केसांच्या मुळाशी जाऊन बसतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डॅन्ड्रफ होणं किंवा तिथली त्वचा डेड होणं, तिथल्या असणाऱ्या स्वेदग्रंथीच्या केसांच्या मुळाशी असणाऱ्या स्वेदग्रंथीच्या ठिकाणी हे क्षार डिपॉझिट व्हायला लागतात आणि त्याचा परिणाम म्हणून केसांची मुळं ही वीक होऊन केस गळतीला कारणीभूत ठरतात. सामान्यतः केसाच्या ठिकाणी होणारा कोंडा आणि त्याचाच परिणाम म्हणून वाढणारे क्षार हे सुद्धा केसांच्या पोषणाला मोठ्या प्रमाणात अडथळा तयार करतात. म्हणून केसांच्या मुळाशी होणारा कोंडा किंवा अति मोठ्या प्रमाणात क्षारीय जलांचा किंवा पाण्याचा वापर करणं, सामान्यतः कुठल्याही बोरचं पाणी हे क्षारयुक्त असतं, त्यामुळे उथळ स्वरूपात मिळणाऱ्या पाण्याचा वापर हे आंघोळीसाठी किंवा केस धुण्यासाठी करणं अतिशय योग्य ठरत असतं. बऱ्याच वेळा उथळ स्वरूपात असणारं पाणी हे सूर्याच्या उष्णतेमुळे सतत तापत असतं आणि त्यामुळे उथळ स्वरूपात असणारं पाणी हे हलकंसुद्धा असतं. परंतु मोठ्या प्रमाणात बोरचा पाण्याचा वापर हा सुद्धा क्षार गुणधर्म पाण्याच्या ठिकाणी वाढल्यानंतर केसाच्या रूटमध्ये जमा व्हायला लागतात, डॅन्ड्रफचा परिणाम म्हणून केस गळती मोठ्या प्रमाणात वाढायला लागते.
दुसरं महत्त्वाचं कारण केस गळतीच्या बाबतीत ते ठरतं ते म्हणजे अतिउष्ण पाण्याचा वापर. मोठ्या प्रमाणात अतिउष्ण पाण्याचा वापर केल्यामुळे सुद्धा केस गळतीला कारणीभूत ठरायला लागतं. आता केस हे असणाऱ्या शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही पित्ताच्या प्रकोपामुळे किंवा रक्तामध्ये वाढणारी उष्णतेचा परिणाम म्हणून सुद्धा केस गळती होत असते. केसाचं पोषण हे रक्ताच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या रक्ताच्या संचारावर अवलंबून असतं. अशा वेळेस रक्तामध्ये वाढणारी पित्तातली उष्णता, मग ती सामान्यतः कुठल्याही कारणाने अति उष्ण तीक्ष्ण आहार खाणं असो किंवा मसालेदार पदार्थ असो, कॉन्स्टिपेशनसारखे विकार असो, ज्याच्यामध्ये शरीरामधला वात किंवा पित्त बिघडतं, अशा प्रकारच्या आहार विहारामुळे पित्त प्रकोपाचे किंवा ॲसिडिटीसारखे त्रास ज्यांना असतात अशा व्यक्तींमध्ये रक्तातली उष्णता वाढल्याने सुद्धा केस गळती ही सामान्यतः दिसते. अशा वेळेस केसांच्या रूटला असणारं हे कारण दूर केल्याव्यतिरिक्त कुठल्याही पद्धतीने यामध्ये आराम पडत नसतो. त्यामुळे केस गळतीला जर कुठल्याही कारणाने पित्त प्रकोपासारखे कारणं कारणीभूत असतील तर त्यांना रूट कॉजला ट्रीट करणं हे फार महत्त्वाचं ठरत असतं. बऱ्याच वेळा केसाच्या वापरासाठी म्हणून किंवा केसाच्या सौंदर्याच्या वृद्धीसाठी वेगवेगळे केस सांभार करताना केल्या जाणाऱ्या हेअर वेगवेगळे कलर्स किंवा त्यावरती वापरल्या जाणारे जेल्स हे सुद्धा मोठ्या प्रमाणात घातक ठरत असतात. केसांचा ऑलिव्हेशन किंवा केसांच्या रूटचं पोषण होण्यासाठी म्हणून तिथे सामान्यतः कुठल्याही पद्धतीचं तेलाचा वापर करणं योग्य ठरत असतं. पण अशा कुठल्याही प्रकारचं सामान्य पोषण न झाल्यामुळे केसांचे मुळं हे ड्राय राहायला लागतात आणि कोरडे झालेले केसांची मुळं कुठल्याही प्रकारची स्निग्धता न मिळाल्याने सुद्धा वृक्ष होऊन गळायला लागतात. अशा वेळेस केसांच्या मुळाचं पोषण होणं आवश्यक ठरतं. तिथे असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या ड्रायरनी, हेअर ड्रायरनी किंवा वॉर्म केल्या, गरम केल्या जाणाऱ्या कुठल्याही पद्धतीच्या वाफेमुळे त्या ठिकाणच्या केसांना इजा व्हायला लागते, केसांचे मुळं हे वीक व्हायला लागतात, केसांचं टेक्स्चर किंवा ऑलिव्हेशन हे उडायला लागतं आणि ड्राय झालेली केसं गळायला सुद्धा लागतात. अशा वेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सौंदर्य उपचार म्हणून केसांच्या ठिकाणी केले जाणारे ड्रायरसारख्या प्रक्रिया किंवा त्या ठिकाणी केसांवर केले जाणारे वेगवेगळे जेलचा वापर हा टाळला पाहिजे. सामान्यतः हप्त्यातून सप्ताहातून 2 ते 3 वेळा कुठल्याही प्रकारचं औषधीयुक्त किंवा सामान्यतः कुठल्या प्रकारचं खोबरेल तेल हे सुद्धा त्या ठिकाणची असणारी स्निग्धता हे पूर्ण करायला मदत करत असते. त्यामुळे केसांच्या मुळांचं पोषण होणं हे आवश्यक ठरत असतं. ते सुद्धा एक अतिशय महत्त्वपूर्ण भाग हा आपल्या चुकीच्या माध्यमातून होत असतो. केसांना तेल न लावणे हा प्रकार अतिशय चुकीचा ठरतो.
त्या व्यतिरिक्त ज्या व्यक्तींमध्ये वाताचे विकार असतील, कारण शरीरामध्ये असणारी रुक्षता ही वाताच्या प्रकोपामुळे वातामध्ये असणारा एक गुण म्हणजे वृक्षगुण. वाताच्या ठिकाणी वृक्षगुण वाढल्यामुळे केसांमध्ये पोटांमध्ये रुक्षता येणं, कोरडेपणा वाढणं आणि त्याचा परिणाम म्हणून केस गळतीला सुद्धा कारणीभूत ठरत असतो. म्हणून वाताच्या विकारांमध्ये केस गळती ही एक सामान्य समस्या बऱ्याच वेळा दिसते. अशा वेळेस वाताच्या विकारांसाठी वेगळे उपचार केल्यापेक्षा व किंवा केसांच्या विकारासाठी वेगळे उपयोग केल्यापेक्षा वाताला नियंत्रित करणं आवश्यक ठरत असतं. म्हणून वाताचे सामान्य उपचार हे सुद्धा केस गळतीला अतिशय उपयोगी ठरतात, केस गळती थांबवण्यासाठी उपयोगी कारणीभूत ठरते. आणि हे टाळण्यासाठी म्हणून दिनचर्येमध्ये सुधार करणं, केसांच्या मुळांचं पोषण करणं, औषधीयुक्त वेगवेगळ्या पद्धतीची तेलं जी उपलब्ध असतात त्याचा वापर करणं, साधं केस धुण्यासाठी म्हणून सामान्यतः कुठल्याही प्रकारचा उथळ स्वरूपात मिळणारं किंवा नळाचं मिळणारं पाण्याचा वापर करणं, त्याचबरोबर सतत डॅन्ड्रफ केसांच्या मुळाशी सतत राहत असेल तर अशा वेळेस त्रिफळासारख्या काढ्याने केस धुणं हे सुद्धा अतिशय प्रभावी मार्ग ठरतो. बऱ्याच वेळा डॅन्ड्रफ हा प्रकार मोठा चिवट जाणवत असतो. अशा वेळेस त्याला पोटातून स्निग्धता वाढवणं आणि त्याचबरोबर पोटातून वाढणाऱ्या या स्निग्धतेसोबतच केसांच्या मुळाशी स्निग्ध असणाऱ्या डॅन्ड्रफच्या खपल्या दूर करण्यासाठी म्हणून त्रिफळा चूर्ण 50 ग्रॅमच्या मात्रेमध्ये साधारणतः 1 लिटर पाण्यामध्ये उकळून त्याचा अर्धा शेष म्हणजे 500 ml पर्यंत पाणी करून त्यांनी केस धुणं हा एक प्रभावी मार्ग ठरतो. त्याचबरोबर केसाच्या ठिकाणी वाढणारे क्षार हे मोठ्या प्रमाणात नष्ट करण्यासाठी म्हणून आम्लतेची गरज पडते. अशा वेळेस केसांच्या मुळाशी सतत जर डॅन्ड्रफ राहत असेल तर त्या ठिकाणी अतिशय उपयुक्त ठरणारा एक प्रकार म्हणजे लिंबू तोडून अर्धा कापून त्यांनी केसांच्या मुळाशी रूटला डॅन्ड्रफच्या ठिकाणी घासणं हे सुद्धा केसांची मुळाच्या ठिकाणी असणारा डॅन्ड्रफ मोकळा करायला किंवा तिथे असणारी क्षारीय तत्व दूर करायला उपयोगी ठरतो. योग्य वैद्याच्या सल्ल्याने पोटातून घेतलेले औषधोपचार आणि काही टाळलेल्या ह्या चुकांचा परिणाम म्हणून केस गळती मात्र नियंत्रणात आणली जाऊ शकते.